मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जनतेला व भाविकांना दिवाळीची भेट दिली. राज्यातील सर्व मंदिरांसह सर्व धार्मिक स्थळे सुरू करण्यास परवानगी दिल्याने गुरुवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजीच्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व तीर्थे टाकेद येथील मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुली करण्यात आली. तब्बल 8 महिन्यांनी मंदिर खुली करण्यात आल्याने येथील विधिवत पूजा करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. गेल्या 8 महिन्यांपासून बंद असलेली मंदिरे हे गुरुवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी खुले करण्यात आले. शारदीय नवरात्र उत्सवाच्या शुभमुहूर्तावर राज्यातील सर्व मंदिरे खुली झाल्याच्या निर्णयाचे सर्वच ठिकाणी कौतुक होत आहे. त्यानुसार इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थे टाकेद येथील प्रसिद्ध असलेले मंदिर देखील भाविकांसाठी खुली करण्यात आली व भाविकांनी कोरोनाचे नियम पाळून दर्शन घ्यावे व गर्दी न करण्याच्या सूचना देण्यात आल्या. भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी करू नये यासाठी घोटी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल धुमसे, पोलीस हवालदार सुहास गोसावी, पोलीस हवालदार केशव बस्ते आदींनी चोख असा बंदोबस्त ठेवला आहे. तसेच तीर्थक्षेत्र ट्रस्ट व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र घोरपडे यांनी गर्दी होऊ नये तसेच भाविकांना विना मास्क प्रवेश देऊ नये यासाठी नियोजन केले आहे. तब्बल 8 महिन्यांनी मंदिरे खुली झाल्याने मंदिरात विधिवत पूजा करून आरती व प्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी धामणगावचे सरपंच गाढवे, टाकेदचे सरपंच ताराबाई बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, सदस्य सामाजिक कार्यकर्ते नंदू गाढवे, शिवसेना कार्यकर्ते साहेबराव झनकर, माजी उपसभापती पांडुरंग वारुंगसे, शेखर गाढवे, संतोष साबळे, सरला कोरडे आदींसह भाविक व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी शाहबाज शेख.
माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे तसेच महाविकास आघाडी शासनाने कोरोना 2 वर्षापासून कोरोना काळात मंदिरे बंद होते, तरी शासनाच्या आदेशान्वये आजपासून श्री क्षेत्र सर्व तीर्थ टाकेद येथील सर्व मंदिरे दर्शनासाठी खुली करण्यात आलेली आहेत. सर्व तीर्थ संस्थांचे महंत श्री किशोरदासजी महाराज, श्री वैष्णव व मी श्री राजेंद्र घोरपडे यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो व परिसरातील जनतेसाठी आजपासून मंदिरे खुली करण्यात आलेली आहेत. तरी सर्वांनी मास्क व शासनाचे कोरोना नियम पाळून आपण दर्शनाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
या कोरोना काळामध्ये मोठी देशावर संकट आलं. ते देशावर संकट सावरायचं आपले मुख्यमंत्री साहेबांनी भरपूर कष्ट घेतले. त्यांच्या मार्गदर्शनानुसार टाकेद या ठिकाणी आपण मंदिर खोलण्याचे आपण सर्व गावकऱ्यांनी, सर्व ग्रामपंचायत, सर्व जिल्ह्यातले नेते सर्व या ठिकाणी उपस्थित असल्यामुळे आपण सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो या ठिकाणी.
1.5-2 वर्षापासून संपूर्ण विश्वामध्ये जे काही कोरोना रोगाने या महामारीने थैमान घातलं होतं आणि याच्यामध्ये संपूर्ण विश्व या ठिकाणी बंद झालं होतं. त्याच्यात देव असेल, शाळा असेल, व्यवसाय असेल, सगळेच बंद होते. आणि आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या संपूर्ण विश्वाचं प्रभू रामचंद्र आणि अनेक देवदेवतांचं संपूर्ण विश्वात या ठिकाणी हे मंदिर सुद्धा गेल्या 1.5-2 वर्षापासून बंद होते. पण आज अतिशय पवित्र दिवस आहे, नवरात्र उत्सव आहे, शक्तीचा दिवस आहे आणि अशा दिवशी या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या अतिशय ठोस निर्णयातून या ठिकाणी आज महाराष्ट्रात संपूर्ण देवस्थान या ठिकाणी उघडे खुले करण्याचा आदेश या ठिकाणी दिला आहे. आज याच आदेशाचं पालन करून संपूर्ण परिसरातील सर्व भाविक असेल, सर्व पदाधिकारी असेल, विविध पक्षाचे विविध गावचे पदाधिकारी असेल, ते आज या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं हे आज सर्व तीर्थ टाकेन संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं आज त्याचं महाराजांच्या हस्ते या ठिकाणी कुलूप खोललं, त्याचा दरवाजा खोलला. आपण सर्व भाविक आज या ठिकाणी अतिशय आनंद होतोय की मनामध्ये असलेली श्रद्धा आणि समक्ष जी भेट ती आज या ठिकाणी खुली होती. म्हणून सर्व भाविकांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, सर्व परिसराच्या वतीनं मी महाविकास आघाडीचं आणि महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो आणि सर्वांच्या वतीनं या ठिकाणी नवरात्रीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आई जगदंबा आणि प्रभू रामचंद्र आपल्या सगळ्यांना शक्ती देऊ आणि या कोरोनाचा विनाश हो या नवरात्र.